ए चल बाजूला. प्रभू त्याला शासन द्या, पॅक करा.
अरे
तुला किती वर्ष झाली बाबा येऊन? नीट नीट बोल.
ए मला धर, मला धर,
मुक्ती पाहिजे का तुला? मुक्ती पाहिजे का?
मला धर.
कोणी द्यायला लागले तुझे शासन?
महाराज.
आता तिथं देव ऐकतात का बघा. हो तुम्ही बसा जरा बाजूला, चला बसा.
महाराज.
देव आमचं ऐकतात का बघा. ह्याला शासन द्यायला लागली, ती बोलायची सुद्धा कॅपॅसिटी नाही. एक विनंती केली तर परमेश्वर इथं एका क्षणात कार्य कुठलं कॅम्प्युटर करत नाही एवढं कार्य केलं जातंय. प्रभू त्याचा त्रास थांबवा पूर्ण, त्याला बोलायला लावायचा आहे. प्रभू कृपा करा, त्रास थांबवा, भगवंता कृपा करा. ही कार्य आहे, हिप्नाटिझम नव्ह. इकडे बोलायचं आणि इकडे देवाने दाखवायचा आहे. ही कलियुगात तुम्हाला बघायला दाखवायचं सामर्थ्य ठेवलंय. किती वर्ष झाली बाबा येऊन तुला? नीट बोल.
दोन.
2. काय काय केलं तुम्ही दोघांनी? दुसरा कुठं आहे? दुसरा कुठं आहे जोडीदार?
आतून आला मी इथंच आलो.
हा तो कुठे गेला? हा कुणी झाला?
एक झाड पण एक
झाला ते काय काय तुम्ही काय काय केलं सांग बरं. या मुलीच्या बाबतीत तुम्ही काय काय केलंय? काय काय केलं? काय काय केलं? त्रास देते ती काय महाराज? नीट बोलणार का खडखडीत उभा राहून? क्लिअर बोलणार का सत्य? प्रभू त्याचा त्रास थांबवा, पूर्ण थांबवा. त्याला बोलायला लागू द्या. लोक बघायला लागले, त्यांचं ऐकायला पाहिजे. कृपा करा, पूर्ण थांबू द्या. ओट थांबतोय नाही, थांबू द्या प्रभू, थांबू द्या त्रास, पूर्ण त्रास थांबवा, पूर्ण त्रास थांबवा, पूर्ण त्रास थांबू द्या.
हात पण जाळायला लागले ती थांबवा.
हा उठ उठ उठ, थांबलाय त्रास, चल उठ, थांबलाय, उठ, उभा राहा, उभा राहा, उठ. त्या मुलीचं काय काय वाटोळ केलंय, काय काय सांगा तुम्ही, काय काय केलं सा, काय काय केलं,
आर्थिक नुकसान केलं
किती केलं आर्थिक नुकसान?
भयंकर. काय पैसा टिकून दिला नाही, कुठे येऊन दिला नाही, पोरगीला जॉब लागू दिला नाही.
बर,
तिचं तेव्हापासून रखडवलं तिचं सिलेक्शन.
जॉब मध्ये काय काय केलं, काय काय केलं नुकसान शिक्षणाच्या बाबतीत?
PSI 2020 ला होती ती. हा, तेव्हापासून 0.25 न घालवली.
बघा का 2020 ला ऐकलं का मग जे सांगितलेलं, हीच मुलगी मंत्रालयाची किती मार्कात गेली
2021 ला मंत्रालयाची घालवली. मंत्रालयाची तेव्हा मेन्सच देऊन दिली नाही. नंतर 22 ला PSI ला नाही होऊन दिली.
बघा.
आता 23 ला क्लर्कला, आता रिसेंटली फायनलिस्ट मधून दोन दोन मार्कांनी घालवली.
बघा ऐका, ही तरुण पिढी बघा ही कशी माणसं आपली जाते ती कसं उद्ध्वस्त करते ती.
हा.
म्हणून मग काय सांगितलं, मुलं बाळ शिकत असली तर असला प्रयोग लोक कशासाठी पाठवले तुम्हाला? त्या मुलीला उद्ध्वस्त करायसाठी.
उद्ध्वस्त करायसाठी हो.
बर,
बाप म्हणतोय लोक आहे माझा, आता आहे का लोक?
मग आता महाराजांनी घेतला की दत्तक दिली आमची.
घेतलाय घेतलाय महाराज, मला थांबायला येईना त्या घरात.
मग काय होतंय त्या घरात?
हा थांबता येईना झालंय.
कोण येतंय?
महाराज येते ते महाराज.
बर, कोण पदवीनं घालवलं? तू आता त्रास काय द्यायला लागलायस तिला?
आता आता अभ्यास करताना डोकं जाम करतो, लायब्ररीला लवकर पोहोचून देत नाही.
ऐकलं का?
मग ती करते असं काकीला फोन,
मगाशीच सांगितलं. कुठल्या काकीला?
सातारच्या काकीला करते.
मग
मग ती करते विनंती. ऐको
सातारची काकी करते ती का ते करते त्या मुलगी?
सातार घरातली पण करतात, सातारची काकी पण करतात.
बर, तू कोण आहेस, स्त्री का पुरुष आहेस?
हा हा पुरुष आहे.
तू कशानं मेला? ऐका, मेलेल्या माणसाला इथं बोलायला लावलं जातं ऍक्सिडेंट मध्ये.
ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट.
तू किती वय होतं मेला असता बाबा?
22.
लका तरुण आहे, तुझी बहीण असती तर असं केलं असतं एखाद्यानं, चाललं असतं काय?
नसतं केलं, नसतं केलं.
नाही लाज वाटते का नाही? हा, मेलायच ऍक्सिडेंट मध्ये. दारू पेलतास का? पेलतास का?
नाही.
मग कशानं उडवलं? कशानं ठोकरलाय?
आयसर आयसर.
हा, आयसरनं. किती वर्षापूर्वी मेलाय?
10 वर्ष झाली.
10 वर्ष. ते कार्य किती घरात केलं असं मांत्रिकाचं ऐकून?
चौथं घर आहे.
चौथं घर. चार घरातली काय केली त्याच्या अगोदरची?
अशीच उद्ध्वस्त केली.
ऐकलं का? मांत्रिक काय देतो रे तुम्हाला?
काय नाही, मुक्ती नाही देत, काय नाही, असंच
मग त्याच्यावर विश्वास ठेवता का देवावर विश्वास ठेवता? ते कुठलं ठिकाण आहे?
महाराजांचं मोराळ.
कुठलं गाव आहे कुठलं? मग गाणगापूरला गेलतास काय तू कधी ह्याच्यात?
होय.
मग काय झालं? गाणगापूर बरं आहे का मोराळ बरं ठेवलं?
काहीच नाही बरं. नुसतं महाराज त्रास देते.
मग काय तुमच्या आरती ओवाळू दे का आम्ही?
नको.
चांगलं काम करताय म्हणून.
आ आ महाराज आहे ती महाराज.
शिवदत्त महाराज कोण आहे रे? कुठलं महाराज आहे ती?
आय ग, दत्तप्रभू आहे ती. हा आ हो.
नक्की का? बोलवू काय त्यासनी?
आ नको नको.
बोलवलं की ती काय?
आ हो. येते.
आरतीच काय होतं तुम्हाला? त्यांच्या आरती लावली की एकट्यानं काय होतं?
आ आ आ मला तिथनं जायला लागतंय.
काय होतं?
मला ह्या पोरगीचं शरीर सोडून जायला लागतंय.
शिवदत्तची आरती लावली तरी गावते का नाही मुलगी?
होय. होय.
तिला लका शिकवून जरा PSI होऊन देणार आहेत का नाही महाराज?
महाराज करणार आहेत, पण आम्ही त्रास देतोय. अगं
तुम्हाला काय पाहिजे? मुक्ती पाहिजे का नको?
मुक्ती मुक्ती मुक्ती. आ
नक्की का? आता ही मुलगी कुठल्या वर्षात होणार PSI?
ह्याच ऍडला होणार आहे. महाराज करणार आहे ती.
तुझं नाव काय होतं?
हा शंकर,
तुझं नाव काय होतं? पूर्ण सांग की.
शंकर गाडगे.
गार्गे. कुठलं गाव
ते काय विचारू नका.
आहे का? लाज वाटते बी काय गाव चौकशी करतोय काय?
उगा दगडा उघडू का?
हा, चौकशी करतोय काय? बरं ठीक आहे, तिच्यावरचा प्रभाव काढतोय का? मुक्ती पाहिजे का? हा, मुक्ती कोण देत? जरा सांग, मुक्तीबद्दल सांग.
महाराज महाराज
त्या जगात मुक्ती देणार कोण आहे का?
महाराज,
मुक्ती म्हणजे काय असतं?
या पिशाच्या योनीतून सुटका करतात महाराज, सुटका.
पिशाच्य योनीतनं सुटका. आमच्यात आत्मा असतो. आम्ही जर दुराचारी वागलो तर आमचा आत्मा कुठं जाते ती? आम्ही जर दुराचारी वागलो तर आमची आत्मा कुठं असते ती मेल्यावर?
सगळ्यांना पिशाच्या योनीतच जावं लागतं मग दुराचारी वागल्यावर
आहे का? सगळ्यांना पिशाची योनीत. आणि भक्ती केली तर
तर मग सद्गती प्राप्त होती आणि मोक्ष मिळतो.
मग तुला भक्ती करायला कुणी अडवलंय काय आता? हा,
त्यांचं फक्त टार्गेट आहे हिला होऊन द्यायची नाही, मग त्रास द्यायचा.
पण तुझं टार्गेट काय आहे का नाही?
मला मुक्ती पाहिजे, माझं हेच टार्गेट आहे.
अरे मुक्ती म्हणजे तो भक्ती केलीस तर मिळेल का नाही?
मग करतोय की
किती वेळ करतोयस
सकाळी 1 तास, संध्याकाळी 2 तास.
तू? तू करतोय आणि याला त्रास दिल्यावर काय भक्तीचा उपयोग आहे का?
आ आ आ आ आ आ
त्या काय त्या भक्तीचा उपयोग आहे का? त्रास दिल्यावर काय उपयोग आहे का सांग? हा, उठ चल, उठ, उभा राहा, उठ, उभा राहा. तुझा प्रभाव काढून घे सगळा, जागेला मोह संपवतो तुला. चल उठ लवकर. ते संपला कधी? तो कधी संपला? दुसरा जोडीदार एक गेल्या गुरुवारी कुणी संपवलं?
तो गेल्या गुरुवारी. तुम्हीच की महाराजांनी.
ताकद दिल्या काय त्यासनी?
मग काय विषय आहे का?
आता इथं जी मदत ताकद चालू केलं का? एक विनंती केली तरी भस्म होत असत. प्रभू, ही एक शक्ती भस्म होऊन जाऊ द्या. कुठवर जळ झालं दाखव, कुठवर आलं दाखव, कुठवर आलं जरा हाताने दाखवायचं म्हणजे प्रभाव हे काढून त्यावेळी जळतील. कुठवर आलंय, कुठवर आलंय?
डोकं डोकं डोकं
एवढ्यात
डोकं जळतंय.
कुणाचं आहे? पूर्ण भस्म उद्या, उद्या भस्म प्रभू. प्रभाव काढ, प्रभाव काढ, प्रभाव काढ. भट दिशी जाशील.
का तुम्ही माझ्या मागे लागलाय? आ आ आ आ आ
ठेवले आता ड्युटीला, मग चेंज नको का? सेवेकरी आहे ती. काढ लवकर. ती मुलगी शिकत्या म्हणून जरा इंटरेस्ट घेतलाय आम्ही. कुठवर आलं?
तळहात इथपर्यंत आले, तळहात. आ आ आ आ आ
पूर्ण भस्म उद्या प्रभू, पूर्ण भस्म होऊन जाऊ द्या, भस्म उद्या प्रभू. कुठवर आलंय
पाय पाय पाय.
आता?
आ आ
पूर्ण भस्म उद्या, पूर्ण भस्म होऊन जाऊ द्या. भगवंता कृपा करा. प्रभाव काढलायस का?
नाही नाही नाही.
काढ लवकर, त्याशिवाय नाही मुक्ती मिळणार. मुक्ती म्हणजे कुठल्या जन्माला जाणार आहेस? कुठला बघायचा आहे का?
आ आ आ
प्रभू त्याला जन्म दाखवा. बघायला जन्म दुराचारी वागलंय.
आ
प्रभू दाखवा कुठला बघ, कोणता?
आ आ कुत्रा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आ आ आ आ आ आ आ
बघा, हे दुसऱ्याला त्रास दिला तर ही जन्माला जात आहे. मगाशी मी सांगितलंय, ती तर सामर्थ्य आहे. नक्की जाऊ का?
ओहो,
मग आता किती वेळात कुत्र होणार?
किती वेळात, किती वेळात बनायला लागते कुत्र, किती वेळात कुत्र्याच्या जन्माला जावं लागतंय. भस्म उद्या, भस्म उद्या प्रभू, भस्म उद्या, भस्म उद्या, भस्म उद्या.
महाराज मला जाऊ द्या, महाराज मला जाऊ द्या, मला नाही थांबायचं प्रभू, मला नाही थांबायचं इथं.
आता मुसू नको का? भस्म उद्या, भस्म उद्या प्रभू.
आई गो! मांड्यांपर्यंत जळत आल्या. महाराज जा, महाराज जाळ किती, महाराज जाळ थांबवा. आई गं! आ, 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 आ,
कुठं आलंय, कुठं वर आलंय, कुठं वर आलं? हातान दाव, हातान दाव. संपलं बघा, संपलं बघा. भस्म उद्या प्रभू, पूर्ण भस्म होऊन जाऊ द्या. जाग्याला संपवायची क्षमता आहे, फक्त भक्ती पाहिजे. पोरीला म्हणजे शिक्षणाला सुद्धा पैसे नाहीत, त्यामुळं स्वतः महाराज भस्म करायला इथं तयार आहे. मला 50% फरक पडला, या शक्त्या भस्म करत होतो आम्ही, संपवत होतो. का तर ही मुलींचे लग्न, शिक्षण ह्या गोष्टी अवघड होत होतं. त्यामुळे ही शक्ती काढायची म्हटलं तर एक 40-50 अभिषेक झाल्यावर बाबा काढूया असं ठेवलं होतं नियोजन. त्यावेळी आम्ही एक अन्नदान घाला म्हणत होतो लोकांना. काय योग्य होतं का अयोग्य? आता हे अन्नदान लोक घालायचे ना, अन्नदान घातलं की ही पोरगी क्लिअर झाली. आता ही क्लिअर झाली की तिथे गेलं की यानं खायला आणि प्यायला चालू केला धिंगाणा तिथं घरात. ती पुढचा करणारा गबसत नसतो, करणारा जवळच असतो. दुसरा प्रयोग केला की दुसऱ्यांदा त्रास चालू होणार का नाही? दुसऱ्यांदा त्रास चालू झाला की मग म्हणायचं आम्ही अन्नदान घातलं ना आम्हाला त्रास आहे. हे दुसरी शक्ती आली की त्रास. म्हणजे एक अन्नदान घातलं की खायला प्यायला सुरुवात व्हायला लागली आणि बोट देवाकडे यायला लागलं. त्यामुळं एकामुळं सगळ्यांना शासन. तुम्ही आम्हाला वागायला शिकवता. त्यावेळी तिथं दुसऱ्या मिनिटाला निर्णय घेतला की ही शक्ती काढणं आपण बंद करायचं. तुम्ही ऐसा आणि देव ऐसा, देवांच्या ताब्यात दिलं. काय लोक म्हणले मग आता आम्ही कसं करायचं, हे आता एवढ्या मुली मुली तर काय नाही बाबा, तुम्ही भक्ती मार्ग करा, 50% तुम्हाला फरक पडलं, तुम्ही खरोखर प्रामाणिकपणे या क्षेत्राशी राहिला, जर तुमच्या परिस्थितीनुसार मंदिराला मदत केली, एखाद्या अन्नदानाला मदत केली, तर स्वतः महाराज शक्त्या संपवायला तयार आहे. ती जबाबदारी देवावर दिली आहे. आम्ही सुद्धा काय गालबोट घेत नाही.